नमस्कार मंडळी, कशात? मस्त मजेत ना? एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आले आम्ही, आज म्हणजे काल आले आम्ही गावी दुपारी. तर गावचं वातावरण बघू शकता. इकडे कणसांचं वाळवण घातले, त्याला मी बसले राखण, कोंबडे वगैरे येतात ना, किंवा पावसाचं वातावरण सुद्धा झालेलं आहे. बघू शकता, ऊन तर अजिबात नाही, पण ढग आहे, गरमीसुद्धा आहे.
इकडं मामाने कणसाचा कडबा आणलेला, तो मशीननं सोलून मशीननं घेऊन गेलीत. आणि बघू शकता वातावरण, एवढी ऊन तर नाही पण गरमीचं खूप वातावरण होतं. आतल्या तशी गरमी लागत होती. आणि इथं कणसं पण सुकत टाकलेले.
अचानक
पाऊस आल्यामुळे पाठीमागं सुद्धा कणसं सुकत टाकलेले, ते ते घेऊन आले पाठीमागं.
मस्त इकडं कणसं उकडतात. पाऊस जोरात आले, मक्का काढले. इकडे पाठीमाग कणसं सुकवायला टाकले, थोडीशी भिजली. अचानकच पाऊस आलाय, बघू शकता ढग तर नाही दिसत. तर कडबस झाकायचं चाललंय. खिरड खिरडून चला आता खिरड बिस्तर पटकन घेऊन येते खिरडून. मस्त वास येतोय मातीचा. तर जेवण सुद्धा झालेलं आहे. फ्लावर वाटाण्याची भाजी, इकडे वांगीची आमटी केलेली आहे, ही रात्रीची आमटी. आणि इथं आपल्या खरवी शिजते, गाईचा दुधाची खरवीच आहे. गावी आलं तर ही खूप मजा मिळते खाण्याची.
हा आहे व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा. इकडे पाठीमागं मी कपडे धुते. गावी आले की हे आपल्याला काम असतंच. तिथं मी कपडे धुत होते, पण मुंबईला सवय नाही, पण गावी आल्यानंतर ही सवय करून घ्यावीच लागते. हातानेच कपडे धुवायला लागतात. इकडे पाठीमागं मटण आमचं शिजते. आमच्या घरात दोन माणसं माळकरी आहेत, सासू सासरे, त्यामुळे आम्हाला या गॅसवरती नॉनव्हेज करावं लागतं. भा पालघरची भाची गावाला आलेली, ती येणार होती, त्यासाठी आम्ही मटण आणलेलं.
कोण कोण बघ आले दोघं.
आणि आमच्या आतल्या किचनमध्ये आम्हाला अलाउड नसतं. इथं सासूबाई माझ्या भाकरी घालतात, ते माळकरी आहेत सासू सासरे, त्यामुळे नॉनव्हेज असले की त्याच किचनमधलं जेवण भात भाकरी त्याच बनवतात.
ए तिकडं करा, त्या त्या बाजूला पेटवाच करा.
डिस्को कुठे ठेवलंस मगाचं तू? पहिले तू पाणी गरम केलं, डिस्को कुठे ठेवलंस?
अगं मी
आमचं जेवण झाल्यानंतर हे आम्हाला दुपारचं काम लागलेलं. पावसामुळे कणसं तर काही सुकत नव्हते, पण ही कणसं आम्हाला चोपून असे मक्क काढावं लागले.
पाणी सपवाय ना, दरवाजा बंद करायचा नाही तर उचकळ बसेल.
हम्म, सिमेंट आहे खरं.
कुत्रे वगैरे जातात ना आतमध्ये.
आईला कशाला फोन केला दुसरं? काय म्हणले आई मग?
हं? आली कुठ नाही ना, बाबा होते.
मम्मी गेली बाहेर.
आवाज त्याच्यामध्ये
नंतर मग पेप्सी यायला लागली. करवंद सुद्धा मग कणस देऊन करवंद घ्यायचे,
कणसावर आता काय बाया येतात
कशाला?
जांभळं.
नवं नाही. तुम्हाला पोपट पोपट नाही केलं नवं खरं
हा पोपट घेऊन आले, पण मी नव्हते खाल्लं. मग ते बाजूला दिलं.
नाही बाबा
प्रज्ञा आधी म्हणजे नको, आणि नंतर दिल्यानंतर म्हणते हा मग मी अजून आहेत का?
हा झाल्या म्हणजे असं पाहिजे.
मग म्हटलं पप्पा सांगत होते खाणार आहेत का बघ, नको म्हणले. मग ते समोर दिलं त्यांना आणि मग दोन खाल्या, मग ते चांगलं टेस्टी लागतात गोड.
त्यांना खाऊन बघूनच जाळे आणलेली आहे.
हा
आता आले काय कोणाला पोपट
आलं सर काय काय पोपट आलं, पोरग होतं दिसलेलं ते मयुरीने टाकलेलं स्टेटसला, आजी सोबत होता.
आणला असेल.
दुपार झाली की पावसाचं वातावरण झालं. बघू शकता रोज असं दुपारच्या वेळेत असा पाऊस येत होता आणि वातावरण तर मस्त असं हिरवंगार झाडं वगैरे झालेले आणि मस्त डोळ्याला असं थंडावा वाटत होता. असं छान वातावरण झालेलं. हा व्हिडिओ काढलेला माझ्या भाचीच्या मुलाने. खूप पाऊस येऊन आणि इजांचा गडगडाट चालू होता आणि जोरात पाऊस येऊन गेलेला. बघू शकता खाली परड्यातने वगैरे सगळं पाणी पाणीच झालेलं आहे. वाळवण घातलेलं ते बघू शकता. कणसाच्या ह्याच्यावर कागदावरती पाणी जमा झालं, एवढा पाऊस लागला होता.
लागतो का पाऊस?
हं?
हा, ते बघू त्याला उद्या त्याला उद्या सकाळी आणूया. कंस भरून आणून घेतो मग आत घरात आणि दारात मारायला. त्या सूर्य बघा रानात. चांगले.